तर डॉक्टर म्हणाले की तुम्ही ज्या देवाची भक्ती करता, सेवा करता, त्या देवाचे तुम्ही आभार माना.
सर्वांनी आपल्या मामांवर विश्वास ठेवा. बघा, माझ्या पोटातील आतड्यांना छिद्र पडले. साक्षात मला माझ्या स्वामींनी आणि बाळूमामांनी मरणाच्या दारातून बाहेर आणलं.
सर्वांना जय बाळूमामा. कसे आहात सर्वजण? स्वस्थ असाल, मस्त असाल, मामांच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. कालचाच अनुभव आहे आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो म्हणजे अशक्य ही शक्य झालेला आहे, जो माझ्यावर सुद्धा मला विश्वास बसत नव्हता आणि ती गोष्ट शक्य झालेली आहे. ती फक्त आपल्या स्वामी माऊलीच्या कृपेने आणि श्री बाळूमामांच्या कृपेने आम्हाला ही गोष्ट शक्य झाली आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता मी माझा अनुभव तुम्हाला सांगायला सुरुवात करते. पुराव्यासहित मी माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, असं म्हणतात, ज्यावेळेस आपल्या नशिबामध्ये काहीतरी चांगलं घड घडणार असतं त्यावेळेस त्याची सुरुवात ही कठीण गोष्टीने होते. परंतु जर आपलं नशीब आपल्याला काहीतरी अप्रतिम देणार असतं त्यावेळेस त्या गोष्टीची सुरुवात ही अशक्य गोष्टीने होत असते. तसंच माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये चालू आहे आणि तुम्हाला पुरावा दाखवते, तो तुम्ही पुरावा बघून घ्या.
तर सर्वात अगोदर तुम्ही इथे बघू शकता, ही कालची डेट आहे आणि मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. हे जे काही आहे हे इंडोस्कॉपीचा रिपोर्ट आहे, हे तुम्ही, आणि हा माझ्या पोटाचा रिपोर्ट आहे.
चला, तुम्ही रिपोर्ट तर बघितला, आणखीन तुम्हाला पुढं जाऊन मी हा रिपोर्ट व्यवस्थित सोनोग्राफीचा आणि इंडोस्कॉपीचा हे दोन्ही रिपोर्ट मी तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे. नेमकं काय झालं, कसं झालं, कोणती लक्षणे दिसल्यास काय होतं याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर माझ्या अनुभवासोबत मी तुम्हाला काही अलर्ट गो गोष्टीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला एकच सांगायचं आहे की आयुष्यामध्ये आपल्या मामांची आणि माझ्या स्वामींची सेवा केलेली कधीच वाया जात नाही, हे मी तुम्हाला सांगू शकते. आजपर्यंतही मी तुम्हाला सांगत आहे आणि आतापर्यंत आजही मी तुम्हाला सांगते. रिपोर्ट तर तुम्ही बघितले, तर बघा नेमकं काय झालं होतं आणि काय चालू होते. अगदी चार महिन्यापासून मी एका आजाराशी झगडत होते. तो आजार म्हणजे एक नॉर्मलचा आजार होता, तो आपल्या सगळ्यांमध्ये आपल्या सर्वांमध्येच त्या आजाराची लक्षणे दिसतात कदाचित. ते म्हणजे छातीमध्ये जळजळ होणं, पोटामध्ये गरम झाल्यासारखं वाटणं, भूक मंदावणं, त्याचबरोबर सतत हाडीताप आल्यासारखं वाटणं किंवा वरून ताप येणं किंवा सतत डोकं दुखणं, सतत ताणतणाव, अशा प्रकारचं आपल्या सर्वांना जाणवत असतं. त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचं भूक मंदावणं, जेवण कर करत असताना मळमळ झाल्यासारखं वाटणं किंवा उलटी येणं अशा प्रकारचं वा वाटणं, त्याचबरोबर डोळ्यामध्ये कचकच होणं, पायामध्ये जळजळ, पायाला सतत मुंग्या आल्यासारखं वाटणं, त्याचबरोबर गॅस, ॲसिडिटी, अपचन, बद्धकोष्ठता आणि बद्धकोष्ठतेमुळे त्यातल्या त्यात आपल्याला फिशरसुद्धा होऊ शकतो. या सगळ्या ज्या काही कारणं आहेत या गोष्टी आपल्यामध्ये घडत असतात आणि त्याच माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये चालू होत्या. आणि त्यातल्या त्यात हा जो काही रोग आहे, हा आजार आहे, या आजाराचं नाव आहे अल्सर. हा आजार होतो कशामुळे? ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ॲसिडीचा ॲसिडिटीचा त्रास आहे, ज्यांना अपचनाचा त्रास आहे, भूक लागत नाही, अशा लोकांमध्ये हा त्रास होतो. परंतु माझ्या बाबतीमध्ये असं काही नाही. तर मला हा त्रास, हा आजार झाला कशामुळे? तर बघा, हा त्रास म्हणजे अगदी दोन ते अडीच वर्षापासून मला सतत गोळ्या चालू होत्या. तर त्या गोळ्या एक वेळेस मायग्रेनच्या मला डोकेदुखीचा त्रास होता, त्यामध्ये माझे एम आर आय केले आणि मला मायग्रेनचा आजार निघाला, त्याच्या माझ्या गोळ्या चालू होत्या. आणि त्यातल्या त्यात मला आणखीन मणक्याचे त्रास होते, मणक्याचे आजार होते, त्याच्यासुद्धा मला गोळ्या होत्या. आणि गोळ्यासुद्धा शरीराला इतक्या हानिकारक असतात, त्या प्रमाणाबाहेर गेल्यास त्याचं पित्त होतं, अपचनाचा त्रास होतो, त्यानंतर हाडामधलं कॅल्शियमसुद्धा कमी होतं प्रमाणाच्या बाहेर गेल्यास. कारण डॉक्टरांनी असं सांगितलं की पित्त हा सर्व पित्त हा हे सर्वांनाच असतं, कारण पित्त हे शरीरासाठी तितकंच गरजेचं असतं. कारण पित्त हे आपल्या शरीरातील जे आपण अन्न खातो हे अन्न पचन करण्यासाठी पित्ते पित्ताचं काम असतं. तर बघा, पण ज्या वेळेस प्रमाणापेक्षाही जास्त पित्त होतं तर ते पित्त तोंडातून बाहेर न पडता ते आतड्यावर जातं. जे आपल्या शरीरामध्ये लहान आतडे, मोठे आतडे असतात, जे आपले लहान आतडे असतात ते आपलं आपण खाल्लेलं अन्न हे पचन करण्याचं काम करतात आणि मोठे आतडे म्हणजे शरीरातील जे टाकाऊ पदार्थ आहे ते बाहेर टाकण्याचं काम करतात. म्हणजे बऱ्यापैकी या आजारामुळे मला सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे बऱ्यापैकी नॉलेज आलेलं आहे. आणि माझं जे काही पित्त आहे ते गोळ्यामुळे प्रमाणाच्या बाहेर गेलं, त्यातल्या त्यात हाडातलं कॅल्शियम कमी झालं, माझं वजन कमी व्हायला सुरुवात झाली आणि ते पित्त आतड्यावर गेल्यामुळे आतड्याला माझ्या छिद्र पडले. आणि तुम्ही आता या रिपोर्टमध्ये बघितले, मी तुम्हाला पुढे जाऊन सुद्धा ते रिपोर्ट दाखवणारच आहे. सोनोग्राफीचे रिपोर्ट दाखवते, रक्ताचे रिपोर्ट दाखवते आणि इंडोस्कॉपीसुद्धा रिपोर्ट दाखवते. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला का बनवून सांगत आहे, तर माझा एकच उद्देश आहे की जो कोणी आहे की एक नॉर्मलचा संदेश, संकेत आपण म्हणतो, हे नॉर्मलचं चिन्ह आहे असं आपण समजून त्याकडे दुर्लक्ष करतो. तर असं दुर्लक्ष करू नका, वेळीच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. कारण अल्सर आजार हा आजार लहान आजार नाही, तर हा आजार खूप मोठा आहे. तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर अल्सर आणि कॅन्सर हे दोन्ही जुळते मिळते शब्द आहेत. जर अल्सर आजार जास्तच झाला तर त्यापासून कॅन्सर आजाराची सुरुवात होते. म्हणून या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून तुम्ही मेडिकलवरून जाऊन तुम्ही गोळ्या आणून खाऊ नका, तर तुम्ही चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. जे पोटाचे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घ्या, इंडोस्कॉपी करा किंवा उगा डॉक्टरांनी सांगितलं त्या अंदाजावर सुद्धा तुम्ही गोळ्या घेऊ नका. तर बघा, काल माझी इंडोस्कॉपी झाली.
तर बघा, नेमकं इंडोस्कॉपी म्हणजे काय असतं, तर आपल्या तोंडातून आपल्या पोटामध्ये हा रॉड टाकला जातो आणि या रॉडद्वारे याला कॅमेरा असतो आणि आपल्या पूर्ण आतड्याची, आपलं तोंड, जठर, ग्रासिका, लहान आत आतडे, मोठे आतडे या सर्वांची तपासणी केली जाते, कुठं काय झालं काय नाही. आणि याला इथे एक कॅमेरा असतो आणि वरच्या बाजूला एक कॅमेरा असतो. यामध्ये आपल्याला या दुर्बिणीद्वारे सगळं काही समज समजत असतं. थोडासा त्रास होतो परंतु आपल्याला सगळं काही यातून समजत असतं. आणि हे जे आहे तर हे आतड्याला पडलेले छोटेसे छिद्र आहेत, हे छोटे छोटे छिद्र आहेत आणि आपल्याला या छिद्रांना आता भरून काढायचं आहे.
बघा, डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की जे कोणी पेशंट माझ्याकडे येतात आणि त्यांच्या आतड्यांना, कारण हे पोटाचे डॉक्टर आहेत, ज्यांच्या आतड्यांना छोटंसं म्हणजे आपली मोहरी असते, मोहरी इतकीसुद्धा फुंशी आली, छोटासा फोड आला आणि तो जर फोड फुटला तर त्यातून त्यांना मी सांगितल्याप्रमाणे मोठ्या आजाराची ला लागवण होत असते, मोठा आजार त्यांना जडत असतो. तो आजार मी पुन्हा पुन्हा घेऊ शकत नाही, कारण माझ्यासुद्धा तेवढी हिंमत नाही की त्या आजारामुळे मी माझ्या वडिलांना गमावलं आहे, म्हणून तो आजार मी पुन्हा पुन्हा माझ्या तोंडामध्ये घेऊ शकत नाही. आणि दुश्मनावर सुद्धा अशा प्रकारची वेळ येऊ नये हीच मी माझ्या स्वामींचरणी आणि बाळूमामाचरणी मी प्रार्थना करते. डॉक्टरांनी सांगितलं की एवढे मोठे छिद्र होऊन सुद्धा तुमचा रिपोर्ट नॉर्मल आहे, म्हणजे छिद्र तर पडलेत परंतु कुठल्याही मोठ्या आजाराची त्या त्याला सांगड बसलेली नाही, लागड झालेली नाही आणि ते छिद्र आहेत. आपल्याला आता व्यवस्थित काळजी घेऊन त्याची आपल्याला ती जी जखम झालेली आहे, जे छिद्र पडलेले आहेत ते छिद्र आपल्याला भरून काढायचे आहेत. पण सर्वात महत्त्वाचं, त्याला कुठल्याही प्रकारच्या आजाराची लागण झालेली नाही, त्याला कुठल्याही प्रकारचा आजार जोडला नाही, म्हणून वेळीच तुम्ही उपचार करा. तर डॉक्टर म्हणाले की तुम्ही ज्या देवाची भक्ती करता, सेवा करता, त्या देवाचे तुम्ही आभार माना की तुमचे रिपोर्ट नॉर्मल आले आणि सगळं काही ठीक आहे. तर डॉक्टरांनी सांगितलं की फक्त मला दोन गोळ्या दिलेल्या आहेत आणि हे टॉनिक दिलेलं आहे. हे टॉनिक फक्त मी मागून घेतलं, हे डॉक्टर काही देत नव्हते, परंतु डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही जेवढी स्वतःची काळजी घ्या, दररोज व्यायामला जाल, व्यवस्थित वेळेवर जेवण कराल, तेवढं तुम्ही लवकर बरे व्हाल असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि ह्या दोन प्रकारच्या मला गोळ्या दिलेल्या आहेत डॉक्टरांनी. गोळ्या पण काही फारशा नाही, कारण गोळ्यामुळंच आपल्याला हे रसायन पूर्ण घडलेलं आहे, त्याच्यामुळे गोळ्यासुद्धा जास्त खाण्याची गरज नाही. या दोन प्रकारच्या गोळ्या आणि हे बॉटल फक्त भूक लागण्यासाठी, कारण भूक लागत नव्हती. तर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या देवाचे आभार माना की खरंच तुमचे रिपोर्ट नॉर्मल आले आणि देवाची तुमच्यावर कृपा आहे. तर हो, आपल्या स्वामींची आणि मामांची तर कृपा आहेच, परंतु तुम्हीसुद्धा सेवा करत करतानासुद्धा म्हणतात जिथं विज्ञान संपतं तिथे अध्यात्म चालू होतं, तिथं स्वामींची लीला सुरू होते, आपल्या मामांचा खेळ सुरू होतो म्हणतात, ते खरंच आहे. खरंच मी सुद्धा स्वामींना सांगितलं होतं की स्वामी माझे रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या, कारण त्रास हा खूप भयंकर होता, त्यामुळे माझे रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या आणि मी तुम्हाला अक्कलकोटला नक्कीच भेटायला येईन असं मी स्वामींना प्रॉमिस केलं होतं. आणि तशाच प्रकारे स्वामींनी माझं ऐकलं, माझे रिपोर्ट नॉर्मल आले. एंडोस्कॉपी करताना बऱ्यापैकी त्रास झाला, मुंगी तडपडल्यासारखा जीव तडपडला, परंतु रिपोर्ट नॉर्मल आले हे महत्त्वाचं. आणि मी आता आज गुरुवार आहे, तर मी पुढच्या गुरुवारी मी नक्कीच स्वामींना आपल्या भेटायला जाणार आहे.
तर फक्त श्रद्धा ठेवा, देवावर विश्वास ठेवा आणि मामांची आणि स्वामींची सेवा करा. जे काही हे छिद्र पडलेले आहेत ते स्वामी मा स्वामी माऊली आणि बाळूमामा नक्कीच यामध्ये भर टाकतील, यात काही शंकाच नाही.
चला तर मग आता सोम सोनोग्राफीचा रिपोर्ट तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे अशा प्रकारचं छिद्र आहे, हे जे गोळ्यामुळं झालेलं आहे. हे बघा, हे अशा प्रकारचे छिद्र आहेत.
आणि यातून लवकरच माझ्या स्वामींनी माझी सुटका करावी हीच मी माझ्या स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आजचा माझा हा अनुभव इथेच एंड करते. फक्त विश्वास ठेवा, विश्वासाने जग जिंकता येतं, देव काय सहज जिंकतो. फक्त आपला प्रेमळ भाव, प्रेमळ विश्वास त्याला हवा असतो. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय बाळूमामा.